हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. आज पोळा आहे, वार शुक्रवार, शेवटचा दिवस, श्रावण महिन्यामधला शेवटचा हा दिवस असतो. आजच्यापासून हा मुशा आणि श्रावण महिना समाप्ती होती. आणि आज मी ह्या ठिकाणी आलेलो आहे. देवापाशी सजावट झालेली आहे आणि देवाला सिंदूर चढवलेला आहे, पूजा केलेली आहे. पूजा सकाळीच 7 वाजता पूजा झालेली आहे. सकाळीच पूजा केली, हार वगैरे घालून सगळं झालेलं आहे. आज बैल पोळ्या निमित्त तुम्हा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि बैल पोळा हा वर्षानुवर्ष सातत्याने चालत राहावं आणि चालू राहावा असं मी देवाकडून विनंती करतो आणि सर्वांना सांगण्याचं आवाहन करतो. तर आज पोळा आहे, आज बैल सजवला जातो, गाय सजवली जाते, आज देवाला साकडं घातलं जातं, बैलाला साकडं घातलं जातं. बळीराजा सुखाने जगू द्या, बळीराजा सुखावा. आणि पावसाने भरपूरच या महाराष्ट्रामधील आणि मराठवाड्यामधील खूपच पाऊस भरपूर झालेला आहे. काही पिकं खराब झाली, काही पिकं वाटोळे झाली, काही पिकं वाहून गेलेत. प्रत्येकाची पिकं जी आहेत वाहून देखील गेलेले आहेत. देवानी प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या हातामधील पदरामधील जी गेलेलं आहे त्याच्यामधील काहीतरी मार्ग दाखवावा आणि काय पदरात पडतंय देवानी तेवढं शेतकऱ्याच्या पदरामधील द्यावं, एवढीच अपेक्षा करतो. गणेश कांबळे, YouTube channel, Vadgaon.